नमस्कार, आपले Shree Swami Samarth Akkalkot या चॅनेलवर आजचे राशी भविष्यमध्ये स्वागत आहे. मेष राशी. आज मेष राशी जातकांनी आपल्या संपर्कात येणाऱ्या लोकांच्या वर्तनामुळे आपणास संताप येण्याची शक्यता आहे. योग्य उद्योगात गुंतवणूक केल्यास शेवटी आर्थिक नफा मिळेल. काही नवीन संधी मिळतील. आपण आपल्या महत्वाकांक्षा पूर्ण करू शकाल. आजचा भाग्यशाली अंक 6 आहे. वृषभ राशी. आज वृषभ राशीसाठी हुशारीने गुंतवलेले धन आपणास ध्येयाजवळ घेऊन जाईल. जोखीम असलेले कार्य टाळा. आरोग्य मध्यम राहील. जोखीम असलेल्या कार्यांमध्ये गुंतवणूक करू नये. आजचा भाग्यशाली अंक 3 आहे. मिथुन राशी. आज मिथुन राशी जातकांनी आपला दृढनिश्चय आणि आत्मविश्वास अधिक चांगल्या रीतीने कार्य करण्यास आपली मदत करेल. गंभीर आणि योजनाबद्ध प्रयत्नांनी आपणास यश आणि आनंद मिळेल. आजचा भाग्यशाली अंक 8 आहे. कर्क राशी. आज कर्क राशी जातकाने आपण जे करण्याची इच्छा ठेवता ते सुरुवातीपासून ठरवून घ्या. योजनांमध्ये केलेला बदल इतर कामे करण्यासाठी प्रवृत्त करेल. काम व इच्छित योजनेला अंमलात आणण्याचे प्रयत्न करा. घरातील वातावरण आनंददायी राहील. आजचा भाग्यशाली अंक 7 आहे. सिंह राशी. आज सिंह राशी जातकाने आपल्या आवडीच्या नातलगांना भेटा आणि स्वतःबद्दल त्यांची प्रतिक्रिया मिळवा. आपण आपल्या घराच्या वाढीबाबत काही योजना बनवू शकता. आजचा भाग्यशाली अंक 5 आहे. कन्या राशी. आज कन्या राशी जातकाने आजचा दिवस आपल्यासाठी नवी सुरुवात करण्यास किंवा व्यक्तिमत्वाचे ध्येय ठरवण्यास सहाय्यक असू शकतो. आपण जीवनात हव्या असलेल्या वस्तूंवर लक्ष द्या व पूर्ण विश्वासाने त्याच्या प्राप्तीचा प्रयत्न करा. आजचा भाग्यशाली अंक 3 आहे. तुला राशी. आज तुला राशी जातकाचे आरोग्य उत्तम राहील. महत्त्वाच्या कामांसाठी श्रम करावे लागेल. सुखशांतीचे वातावरण राहील. हस्त खेळत वेळ खर्च होईल. व्यापार व्यवसाय सहज राहील. कौटुंबिक सभासदांचा सहयोग मिळेल. आजचा भाग्यशाली अंक 2 आहे. वृश्चिक राशी. आज वृश्चिक राशी जातकांना व्यापार व प्रणयाच्या क्षेत्रात यश मिळेल. प्रिय व्यक्तीबरोबर संवाद होईल. आवश्यक कार्य देखील पूर्ण होतील. मित्रांचा अनुकूल सहयोग मिळेल.
आजचा भाग्यशाली अंक 9 आहे. धनु राशी. आज धनु राशी जातकांनी नवीन जोखीम असलेली कार्ये टाळा. आपल्या कार्याच्या दरम्यान आपल्या कौटुंबिक ताणांचे स्मरण करून त्यांना कार्यात मिसळू नये. आपल्या व्यावसायिक योजनेबद्दल होकारात्मक दृष्टिकोन प्रदर्शित करा. आजचा भाग्यशाली अंक 7 आहे. मकर राशी. आज मकर राशी जातकांनी नवीन जोखीम असलेली कार्ये टाळा. आपल्या कार्याच्या दरम्यान आपल्या कौटुंबिक ताणांचे स्मरण करून त्यांना कार्यात मिसळू नये. आपल्या व्यावसायिक योजनेबद्दल होकारात्मक दृष्टिकोन प्रदर्शित करा. आजचा भाग्यशाली अंक 6 आहे. कुंभ राशी. आज कुंभ राशी जातकांनी आपल्या कार्याच्या दरम्यान आपल्या कौटुंबिक ताणांचे स्मरण करून त्यांना कार्यात मिसळू नये. आपल्या व्यावसायिक योजनेबद्दल होकारात्मक दृष्टिकोन प्रदर्शित करा. गुंतवणूक शुभ राहील. आजचा भाग्यशाली अंक 6 आहे. मीन राशी. आज मीन राशी जातकांनी आपल्या मित्रांना रात्रीचे जेवण आणि नृत्यासाठी बाहेर घेऊन जाण्यापूर्वी विचार करा. कार्यात यश मिळविण्यासाठी आपले मत ठामपणे मांडा. व्यवसायात अपेक्षित नफा मिळेल. एखाद्या मोठ्या समस्येतून तुम्हाला आराम मिळू शकतो. आजचा भाग्यशाली अंक 9 आहे. आजचे राशिभविष्य आवडले असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा.